मिरजेत वाईन शॉपीमध्ये मद्यपीमध्ये वादावादी, एकावर धारदार शस्त्राने वार करून जखमी केल्याची घटना. मानतेश छलवादी, वय 34, राहणार शासकीय दुग्ध डेअरीजवळ. दिनांक 11 रोजी रात्री मानतेश व त्याचा मित्र संगम वाईन शॉप येथे दारू आणण्यासाठी गेले असता मित्राचा एका व्यक्तीशी वाद झाल्याने मंतेश वाद सोडवत असताना त्याच्या डोक्यात आणि नाकावर धारदार शस्त्राने वार करून जखमी केले. मानतेश जखमी अवस्थेत बेशुद्ध अवस्थेत पडला होता. त्याच्या नातेवाईकांनी येऊन मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. हल्ला करणारे मायकेल आणि अमन हे घटनास्थळावरून दोघे फरार झाले आहेत. या प्रकरणी मिरज शहर पोलिसात तक्रार दाखल करण्याचे काम सुरू असून मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.
मानतेश छलवादी, राहणार शासकीय दूध डेअरी. आणि मग मी माझा मित्र संगम वाईनच्या पशी मित्र दारू आणायला गेलता. मित्राचा वाद लागल्यामुळं सोडवायला मी गेलो. गेल्यानंतरनं धक्काबुक्की झाल्यानंतरनं सोडवायला गेलतो. सोडवायला गेल्यानंतरनं मी माझ्या मित्राला खाली आणल्यानंतरनं त्यांची पोरं बोलून घेऊन आणि काय माझ्या डोक्यात घातली ती मला धारदार वस्तूच होतं. एकदम आठ आठ जण माझ्या अंगावर हल्ला केला. नावं काय? नावं मायकल आणि अमर ही दोघांची नावं आपल्याला माहीत आहेत. बाकीची आपल्याला काही माहीत नाही. अमर आणि मायकलची नावं माहिती आहेत. अजून बी कोई काय कोई लोक आहेत, एक पाच सहा जण आहेत, त्यांची नावं आपल्याला अजून माहीत पडले नाही. माहीत पडले की आम्ही सांगू.
शासकीय रुग्णालय.
लागल्यानंतरनं वार ज्यावेळी केले त्यावेळी माझ्या डोक्यातनं नाकातनं रक्त होत असताना मी एक 2 ते 15 मिनटं बेशुद्ध पडलेलो. काय ते वाईनच्या माझे दोन दोस्त आल्यानंतरनं वळखून मानतेशच आहे म्हणून हे आपल्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेऊन ॲडमिट केले 11 तारखेला. 11 तारखेला जवळ आसपास एक तारखेला ॲडमिट झाल्यानंतर 12 तारखेला मी डिस्चार्ज घेऊन आल्यात. अजूनही परत यांच्यावर गुन्हा दाखल झाले नसेल. यांच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल करून मला न्याय मिळावा. धन्यवाद.